नमस्कार श्रोते हो, P P Storyteller मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही ऐकत आहात एक अद्वितीय लग्नगाठ या कथेतील भाग शहात्तरावा. अवनीने गंधारला उद्ध्वस्त केले होते आणि त्याचा बदला घेतला होता, पण ती अजूनही त्या संपूर्ण घोटाळ्यातून तिचे नाव काढू शकली नव्हती. लोकांना अजूनही तिच्याबद्दल असे वाटत होते की ही प्रसिद्धी मिळवण्यासाठी तिने एक चुकीचे काम केले आहे. निघताना गंधारने अवनीला त्याने डॉलीला रंगेहात कुठे पकडले याची माहिती दिली होती. डॉली नेहमीच अवनीशी कॉम्पिटिशन करायची. डॉलीला अवनीच्या वस्तू चोरण्यात मज्जा यायची. यावेळी डॉली आणि ऋषभ वर्मा गायब होते आणि आता अवनीला तिचं नाव या सगळ्यातून क्लिअर करण्यासाठी अजून मेहनत करावी लागणार होती. वीर अवनीच्या दोन पावलं पुढे होता. गंधारने सनशाईन हॉटेलमध्ये डॉलीला पकडले होते हे कळताच वीरने पियुषला आधीच कामाला लावलं होतं आणि त्याला सांगितलं की त्या हॉटेलमध्ये ऋषभ वर्माच्या भेटीच्या सर्व माहिती जाणून घ्या. आणि इकडे अवनीने रश्मीला त्या रिपोर्टरबद्दल जाणून घेण्यास सांगितले, ज्याबद्दल तिने वीरला सांगितले की तिला कोण्या एका रिपोर्टरबद्दल माहिती पडलं की गेल्या सहा महिन्यांत तो त्या वर्मासोबत आहे. हे सर्व चालूच होते की त्याच वेळी मॉ- वार्षिक मॉडेल पुरस्कार एजन्सीने एक निवेदन जारी केले, ज्यामध्ये दोन पॉइंट्स होते. सर्वप्रथम त्यांनी ही चूक मान्य केली की होय, टॉप टेन मॉडेल अवॉर्डमध्ये ऋषभ वर्माने काही झोलझाल केली होती आणि कोण्या दुसऱ्या मॉडेलच्या जागी डॉलीचे नाव टाकण्यात आले होते, ज्याची चूक त्यांनी मान्य केली आणि सोबतच याचे पुरावेही दिले की वर्माने यापूर्वीही अशा प्रकारे एजन्सीचे नियम मोडले असून यापूर्वीही त्याच्या अशाच कारवाया उघडकीस आल्या होत्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्पेशल कॉन्ट्रीब्युशन अवॉर्ड संबंधी, तर एजन्सीने त्या पुरस्काराच्या जजची यादी ऑनलाईन लोकांना आणि मीडियावाल्यांना सगळ्यांना दिली होती, ज्यामध्ये ऋषभ वर्माचं नाव कुठेही नव्हते. आणि या पुरस्काराचे जे नॉमिनेशन होते ते रिअल टाइम डेटानुसार निश्चित करण्यात आले होते आणि त्या डेटानुसार ओरिएंटल ट्रेंड अजूनही पहिल्या क्रमांकावर चालू होता, जो कोणीही बदलू शकत नव्हता. यासोबतच ॲन्युअल मॉडेल अवॉर्ड एजन्सीने असेही म्हटले की ते संध्याकाळी सात वाजता पत्रकार प्रदिश परिषद घेणार आहेत, ज्यामध्ये ते मीडियाच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यास तयार आहेत.
या सगळ्यातून गोष्टी बऱ्याच अंशी स्पष्ट झाल्या होत्या की काय झालं आणि कसं झालं. पण तरीही अवनीला काहीतरी चुकतंय असं वाटत होतं. अवनीला वाटत होते की तिला अजूनही तिची निर्दोषता सिद्ध करायची आहे. तसेच प्रत्येकाला हे देखील सिद्ध करून दाखवायचे आहे की तिला जे काही प्रसिद्धी, नाव किंवा पुरस्कार मिळाले ते तिच्या मेहनतीमुळे मिळाले आहे. वीर, या सगळ्याला जास्त महत्त्व मिळत नाहीये कारण कोणीतरी मागून आगीत इंधन टाकायचं काम करतंय याची मला खात्री आहे. कारण पियुषने जे काही रिपोर्ट आणून दिले आहेत त्यावरून तर हेच सिद्ध होतंय. आणि ज्या सर्व मीडिया एजन्सी ओबेरॉय इंटरनॅशनल सोबत काम करतात त्यापैकी कोणीही या सगळ्यात इन्व्हॉल्व नाहीये. आणि जे ओबेरॉय इंटरनॅशनलच्या मीडिया हाऊसचे कॉम्पिटिटर आहेत ते सर्व मिरॅकल इंटर एंटरटेनमेंटच्या अंतर्गत आहेत. म्हणजे हे सर्व काम त्यांनीच केले असावे. असे दिसते की फ्रान्समधील तुझ्या शोने तुझ्यासाठी खूप शत्रू तयार केले आहेत आणि हे त्यांच्याकडून रचले गेलेले षडयंत्र आहे. अवनी, पण काळजी करू नको. हे लवकरच सिद्ध होईल की या सर्व गोष्टींशी तुझा काहीही संबंध नव्हता. अवनीने तिचं डोकं वीरच्या छातीवर ठेवलं आणि म्हणाली, मग यानंतरही तुला हवं आहे की मी मिरॅकल एंटरटेनमेंट जॉईन करावे? वीर, अर्थातच. मला वाटतं आहे की तू जॉईन करावं. हे सगळं हँडल करणं खूप खट कठीण जातंय कारण सध्या तुझ्याकडे तुझी टीम नाहीये आणि जे तुझं आहे ते मिळवण्यासाठी तू मिरॅकल एंटरटेनमेंटशी लढायला घाबरत आहेस का? अवनी, अजिबात नाही. अवनीला कधीही लढण्याची भीती वाटत नाही. इंडस्ट्रीमध्ये अशा अनेक मॉडेल्स आहेत ज्यांचे करिअर अतिशय सुरळीत चालले. त्यांच्या उलट अवनीचे करिअर नेहमीच चढ उतारांनी भरले होते. या इंडस्ट्रीमध्ये असताना तिला प्रेमात फसवलं गेलं, एका रखेल बरोबर झगडावं लागलं, एका टॉप मॉडेलिंग इंडस्ट्री एजन्सीनं तिला ब्लॉक केलं. तरीही तिला तिच्या करिअर आणि वैयक्तिक आयुष्यात पुन्हा सुरुवात करायला कधीच भीती वाटली नाही. वीर, बेबी, मी ओबेरॉय इंटरनॅशनलचा मालक आहे. ओबेरॉय इंटरनॅशनल माझी आहे आणि मी तुझा आहे. तुझी इच्छा असल्याशिवाय तुझ्या विरुद्ध कोणीही उभे राहू शकत नाही. पण अडले तिथेच आहे की हे सगळे प्रकरण तुला या प्रकारे सॉल्व्ह करायचे नाहीये. धन्यवाद श्रोते हो. कसा वाटला आजचा भाग ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन भागात. तोपर्यंत नमस्कार.